आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि हा हळदीचा प्लॉट आहे. राजू, नाव सांगा पूर्ण.
अं, राजेश पांडुरंग जाधव, राहणार मुडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, अच्छा, हे किती प्लॉट आहे, किती एकर आहे पैकी, किती गुंठे?
हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि व्हरायटी
व्हरायटी आपल्या श- सेलम.
सेलम. बर, तर हळद लागवडीची तारीख सोळा जून दोन हजार चोवीस आहे, है ना.
सोळा जून चोवीस.
तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एस टीचा
एस टीची बीज प्रक्रिया केली ती पहिल्या वेळेस बेने प्रक्रिया, आणि त्याच्यानंतर हळद लागून अं, झाल्याच्या नंतर प्रीमियम नायट्रोकिंग ग्रो आणि स्प्रेडॉल नाईनची ड्रिचिंग केली ती.
बेनी प्रक्रिया केली. हां, ड्रिचिंग केलं. अच्छा,
त्याच्यानंतर अं, परत एफ सी म्हणजे F C powder grow Nitroking Spradol नाईन्टीची फवारणी घेतली होती.
grow किती फवारण्या झाल्या?
अं, दोन फवारण्या झाल्या.
बर बरं, रासायनिक डोस काय टाकलाय?
रासायनिक बारा बत्तीस सोळा घेतलं होतं एक पोतं, एक आपलं ग्रीन प्लांटचं प्रॉम डी ए पी घेतलं होतं आणि एक किट घेतली होती.
हां हां, अच्छा. तर आज आपल्याला साधारण म्हणजे पंधरा जूनची लागवड आहे आपली.
हां,
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर है ना, म्हणजे येणाऱ्या पंधरा तारखेला आता चार महिने पूर्ण होतात, है ना.
चार महिने.
राजू, काय वेगळं सांगण्यासारखं?
नाही, वेगळं सांगण्यासारखं म्हणजे काय, आतापर्यंत अशी हळद आमची आतापर्यंत कधीच अशी नव्हती.
अच्छा,
आता यावेळेस फक्त अशी नंबर एकला हळद दिसायली स्टॉक.
बरोबर आहे.
हो, हो हो.
एक समान आहे हाईट आणि सगळे पानं कुठं गुंडाळलेले नाही, तर पानं फ्रेश आहेत आणि हळदीमध्ये एक ताकद आहे अशी आपल्याला दिसण्या बघण्यावरूनच लक्षात येते, है ना.
हो.
कलर वगैरे एकदम छान आहे, ग्रीनरी आहे, फुटवा पण छान आहे. आणि आता दुसरा जो डोस आहे आपला, आता डोस टाकायचा आपल्याला भूमी पॉवर, हां,
भूमी पॉवर आणि ग्रीन पॅडचं आपलं प्रॉम डी ए पी आणि रूट गार्ड आणि पोटॅश
प्रोम पोटॅश, हां, हा डोस आता दोन चार दिवसांनी टाकायचा समजा, है ना.
टाकायचं.
तर चालतं. तर हे प्रोडक्ट वापरून समाधान आहे दादा?
हो.
हां, धन्यवाद.